नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. पिठापूरला जे ग्रुप स्वामी समर्थ भवनात येतात आणि मी जर तिथं उपलब्ध असलो तर मी गुरुचरित्र अध्याय नंबर 14 आणि वेळ मिळाल्यास भक्तांनी जर इच्छा व्यक्त केली, उचापत्या थांबवून मला जर वेळ दिला तर मी 18वा अध्याय देखील वाचून घेतो. अध्याय कसा वाचायचा आणि त्याचं महात्म्य मी भाविकांना सांगतो. आज योगायोगाने गुरुचरित्र ग्रंथ माझ्या हातात आला, कारण आता मी त्याचा अभ्यास चालू करणार आहे आणि भाविकांना प्रत्येक अध्यायातील मला जेवढं ज्ञान आकलन आहे आणि माझे गुरुवर्य सदानंद महाराज यांच्याबरोबर चर्चा करून तुम्हाला जे चांगलं सांगता येईल तो सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. पण आज हा 14वा अध्याय सांगावा असा गुरूंचा आदेश आहे. गुरु नृसिंह सरस्वती महाराजांचं माझ्यावर खूप कृपा, माझंही त्यांच्यावर भरपूर प्रेम आहे. गाणगापूरला त्यांनी मला भरभरून जे हवं ते दिलं, अजूनही देत आहेत आणि अजूनही देतील. गाणगापूरला मी 350पेक्षा जास्त वेळा जाऊन आलो. क्वचित मला वाटतं पृथ्वीवर असं भाग्य मला एकट्याला लाभलं असावं. काय लाभलं हे सांगायला नको, पण मी मात्र या गुरु महाराजांवर श्रद्धेने नतमस्तक होतो. गुरु महाराज अत्यंत प्रेमळ आहेत. त्यांनी गुरुचरित्रामध्ये अध्याय नंबर 14मध्ये जे सांगितलं ते माझ्या सहज वाचनात आलं आणि नंतर लक्षात आलं, अरे आपण तर हे नेहमीच वाचतो. आणि पिठापूरला भाविकांना धीर देण्याचा प्रयत्न करतो, कारण देवाच्या दारात सामान्य भक्त येत नाहीत. संकट त्रास ज्यांना होतो, दुःखी असे जन जास्त येतात, परमेश्वराला प्रार्थना करतात. परंतु बऱ्याच वेळेला गाणगापूर किंवा इतर तीर्थक्षेत्री जाऊनसुद्धा त्यांच्यावर गुरुकृपा का होत नाही त्याचे मी विश्लेषण बऱ्याच वेळा केले. लोकांची दृढ श्रद्धा नाही, किंतु परंतु मनात आलं की गोंधळ होतोच. लोक गाणगापूरला जाऊनसुद्धा उपासना करत नाहीत, उचापत्यात वेळ जास्त घालवतात, काय करावं हे कळत नाही, गाणगापूरला काय आहे हे माहीत नाही, गुरुचरित्रावर नुसतं बोटं फिरवण्याचा कार्यक्रम करतात. पण मी जे तुम्हाला 4-5 ओव्याचं सांगेल, तुमच्याही लक्षात येईल की गुरुचरित्र हा किती महान ग्रंथ आहे आणि गुरु महाराजांचे आशीर्वाद भक्ताच्या पाठीशी कसे उभे राहू शकतात. तर गुरुचरित्र अध्याय नंबर 14मध्ये ओवी नंबर 24 अशी आहे. गरुडाच्या पिलेयासी सर्प कैसा डंसी, तैसे त्या ब्राह्मणासी असे कृपा श्री गुरुची.
का एखादे सिंहासी ऐरावत क्रेवे ग्रासी. म्हणजे जर गुरुकृपा झाली तर गरुडाच्या पिलाला साप किंवा मोठा नाग काही करू शकत नाही. सिंहाच्या पिलाला सुद्धा मोठा हत्ती असला तरी त्याला त्रास देऊ शकत नाही, कारण त्या लहान छावा असतो हत्तीचं पिल्लू, त्याला त्याच्या पाठीमाग आई असती आणि आई असल्यामुळं तो मोठा हत्तीसुद्धा त्याला काही इजा करू शकत नाही. श्री गुरुकृपा ज्यासी कळी काळाचे भय नाही, ज्याचे हृदयी गुरुस्मरण त्याची कैसे भय दारुण, काळ मृत्यून बाधे जाण अपमृत्यू काय करील, ज्यासी नाही मृत्यूचे भय त्यासी यवन करील काय, श्री गुरुकृपा ज्यासी होय यमाचे भय नाही तया. असं हे गुरुचरित्र ग्रंथात सांगितलेलं आहे. पण गुरुकृपा प्राप्तच लोक करून घेत नाहीत. देव तुम्हाला मदत करू शकत नाही, पण गुरूंचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी असला तर खरं तुम्ही निर्भीडपणे निर्भयपणे जीवन जगू शकता. अक्कलकोट स्वामींनी सुद्धा आशीर्वाद का दिला? जा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. सहज वाक्य आहे. पण अक्कलकोटला येऊन उचापत्या, दर्शन, गोंधळ, राहणं, महाप्रसाद, यात्रा समाप्त. पण गुरुकृपा प्राप्त होण्यासाठी जो प्रयत्न करतो, जो मनापासून सेवा करतो आणि मनापासून गुरूंवर प्रेम करतो, त्याला काहीही कमी पडत नाही. त्याला मुळात यमाचं भयसुद्धा नाही. हा 14वा अध्याय जे सांगितलंय की सायन देवाला एक यवन बोलवतो आणि त्याला तो मारणार असतो, तेव्हा सायनदेव गुरूंकडे जातो, नृसिंह सरस्वती महाराजांकडं, आणि त्यांना जे घडणार आहे त्याबद्दल हकीकत सांगतो. तेव्हा गुरु महाराज एक वाक्य सांगतात, तू जा, तो तुला काहीही करणार नाही, तो राक्षस तुला काही करणार नाही आणि तू जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आम्ही इथून कुठेही जाणार नाही. तो राक्षस काही न करता उलट तुला सन्मानाने परत पाठवून देईल. या वाक्यावर विश्वास ठेवून सायनदेव त्या यवनाकडे जातो. बाकी सविस्तर अध्याय नंबर 14मध्ये आहे. दृढ श्रद्धा ठेवा, थोडा त्रास होईल, पण लोकांची श्रद्धाच नाही. किंतु परंतु अनेक गोष्टी तुम्हाला सांगण्यासारख्या आहेत. म्हणून स्वामी समर्थांचा बखर, गुरुचरित्र आणि श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृत वेळ मिळेल तेव्हा वेळ काढून आता मी वाचायला सुरुवात करतोय. ज्या ज्यावेळी जे जे आठवल, ज्या ज्यावेळी जे सांगावं असं वाटेल त्यावेळी मी दिवसातून एक दोन व्हिडिओ कधी गुरुचरित्राचे, कधी श्रीपाद चरित्रामृतमध्ये जे लिहिलं आहे त्याचे मी सांगेल. व्हिडिओ लहान असतील परंतु त्यातून बोध देण्याचा प्रयत्न करेल. सांगताना एखादा शब्द मागं पुढं होईल, पण त्यातली भावना लक्षात घ्या. काय लोक चुका काढायला बसतात. मध्यंतरी मी एक व्हिडिओ केला, प्रभू रामचंद्रांनी 14 वर्ष वनवास केला हे मला माहिती आहे. बोलण्याच्या ओघात माझ्या तोंडातून 24 गेलं.
बसलेले असतात, काय कुठं चुकतोय. बऱ्याच लोकांनी मला शहाणपणे ढोस पाजले की अहो 24 वर्ष 24 वर्ष 24 वर्ष मला माहिती, बोलताना कळत न कळत एखादा तोंडातून शब्द जातो, तसं हे सांगताना सुद्धा थोडं मागं पुढं होईल. माझ्या चुका बघू नका, मी ज्या गोष्टी सांगतोय त्या भावनेने पहा, त्या भावनेकडे पहा, तुम्हाला त्याचा फायदा आहे. मला परमेश्वराने भरपूर दिलं आहे, भरपूर देतोय आणि जे जे मागेल ते मला मिळते, माझा दृढ विश्वास आहे. पण आता काही नको, फक्त आता तुम्हाला चांगलं सांगण्याची बुद्धी, तुम्हाला चांगला सांगण्याचा जो मी प्रयत्न करतो त्याला गुरु महाराजांनी आशीर्वाद द्यावा अशी मी प्रार्थना करतोय. पण गुरुकृपा जर तुमच्यावर झाली तर तुम्हाला मुख्य यमाचे भय नाही. गुरुचरित्रात अध्याय नंबर 14मध्ये सांगितले, ज्याचे हृदय गुरुस्मरण त्याची कैसे भय दारुण. तुम्ही जर सतत नामस्मरण केलं, दिवसातून सकाळ दुपार संध्याकाळ जेवढा वेळ मिळेल तेवढा, आणि गुरूंचं स्मरण केलं, गुरूंवर विश्वास दाखवला, ज्याचे हृदय गुरुस्मरण त्याची कैसे भय दारुण, काळ मृत्यू न बाधे त्यासी. त्याला काळ तुम्हाला त्रास देणार नाही, तो तुम्हाला बाधा करणार नाही, अपमृत्यू तो सोडून द्या असं गुरु महाराजांचं वचन आहे. त्याच्यावर विश्वास ठेवा, निर्भयपणे जगा, चांगलं वागा, चांगलं बोला, चांगल्या लोकात राहा आणि आयुष्यभर सत्कर्म करा. गुरूंचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या आणि गुरूंचा आशीर्वाद केवळ नामस्मरणाने होतो, बाकी उचापत्या करायची गरज नाही. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, ज्यांना हा जप म्हणायचा आहे तो म्हणा. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये, श्रीपाद वल्लभांना शरण जा, तोही गुरु महाराजांकडे जाईल. श्री स्वामी समर्थ हा जप म्हणा, तो स्वामींपर्यंत जाईल. कारण या तिन्ही अवतारांची वैशिष्ट्य असं की कलियुगाचे तिन्ही अवतार तारक आहेत. ज्याला जे सोपं वाटेल, ज्याला जे सोयीस्कर वाटेल, या त्रिमूर्तीची आपण सेवा करू आणि आपल्या आयुष्यात आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर त्यांचे आशीर्वाद प्राप्त करून घेऊ. म्हणजे आपल्या यमाची सुद्धा भीती वाटणार नाही. आपल्यावर काही संकट आलं तर गुरु महाराज पाहून घेतील. तुम्हाला निर्भयता यावी यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे. नमस्कार.